नमस्कार, माझे नाव स्वरा शंकर मुकुल. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आदरणीय राष्ट्रध्वज, सन्माननीय विचारपीठ, विचारपीठावरील मान्यवर, तज्ज्ञ गुरुजन वर्ग, पालक हो, तसेच माझे बालमित्र हो, मी आज तुमच्याशी संवाद साधत आहे, तरी मला ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. माझ्या संवादाचा विषय आहे महाराणी ताराराणी. महाराणी ताराराणी या मराठा साम्राज्य मराठा साम्राज्याच्या शूर, कर्तबगार आणि राजनीती तज्ज्ञ होत्या. त्यांचा जन्म सोळाशे पंच्याहत्तर साली झाला. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या त्या कन्या होत्या. त्यांचा विवाह छत्रपती राजाराम महाराजांशी झाला. त्या जिंजी किल्ल्यावर असताना छत्रपती राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी मराठा साम्राज्याच्या रिजंट म्हणून सोळाशे पंच्याहत्तर ते सतराशे आठ पर्यंत कार्य केले. त्यांनी सातारा येथे अजिंक्यतारा किल्ल्यावर मराठा साम्राज्याची सत्ता प्रस्थापित केली. मराठा साम्राज्याची सत्ता प्रस्थापित केली. त्यांच्या या कणखर नेतृत्वामुळे त्यांना मराठ्यांची राणी असे म्हणत असत. महाराणी ताराराणी यांच्या इतिहासात एक अजरामर स्थान आहे. जाता जाता एवढेच बोलते की ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्ली शाहीचे गेले पाणी, रणरंगिनी क्रुद्ध झाली, प्रयत्नांची वेळ आली, मुघल हो सांभाळ. धन्यवाद.